नमस्कार, Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे संडे, तर आम्ही आता चहा पितो आणि आम्हाला शेतावर पण जायचं आहे. आणि सई रिद्धीची थोडी तब्येत डाऊन आहे, तिला ताप येत आहे. आणि सईचे पायाला काटा रुपलेला, तर तो आता टिकलाय. दाखव सई, दाखव सई, इकडे इकडे पाय लांब कर. बघा, तर तिचे पायातून हे पिकलेला म्हणून डॉक्टरनी ड्रेसिंग केली. तर ती पण आता शेतावर पाठी लागली, पण तिला काही नेणार नाही. तर मग चला शेतावर भेटू. बाय. या चहा प्यायला. बिस्किट प्यायला या.
तू खाय, तुम्ही खाते हा?
रिद्धी मला आता गुड्डे बिस्किट देतात आणि मी मारीचा बिस्किट खाते.
तू तर खा.
खाते खाते. बघा, सईचा पाय काटा रुपलेला, पप्पा काढत होते, पण जास्त रडत होती म्हणून काही जास्त काटा काढायला भेटलाच नाही. आणि जरी रुईचा चीक टाकलेला तरी निघाला नाही तो वाटतं. तर मग त्याच्यामध्ये पाणी झालेला म्हणून तिला डॉक्टरकडे नेलेली, तर डॉक्टरनी पाणी काढला आणि ड्रेसिंग केली. आता सोमवारी बोलवली. तर चला मग आता आम्ही जातो शेतावर, शेतावर भेटू. तुम्हाला आमचं शेत पण दाखवू. जुईजवळचा शेत आहे, खोसा आहे छोटासा, तो भाऊच करतात, पहिले आम्ही करायचो. हा जुई का बघा. जास्त शेता करायला आता नाही काय वाटत, पण नंतर त्रास होते कापणीच्या वेळेस, म्हणून आता भाऊ करतात न लांबची शेतं आहेत ते आम्ही करतो. लोकाई पहिरली पण बघा मस्त भात आलाय. आम्ही अजून काहीच नाही, फर्स्ट टाईम चालले शेतावर यावर्षी. आम्हाला रो टाकायचा आहे ना, खाडी जमीन आहे म्हणून आम्हाला रो टाकायचा आहे, त्याच्यामुळे लेट. बघते आता जाऊन शेता कसं आहे. पाणी असेल तर आत्ताच रो टाकू, नाहीतर मग पाणी जेव्हा जास्त पडेल तेव्हा रो टाकू. हा एक आमचा शेत आहे, हे भाऊच करतात, मोठे भाऊ करतात. भाऊ आता सुका पहिरलाय बघा, मस्त लागलाय थोडा थोडा, थोडा थोडा लागलाय. वाफे केले छोटे छोटे. ही कशी उंगवतची जमीन आहे ना, गोरी जमीन आहे, म्हणून सुका पहिला तरी चालतंय. आमची तिकडं खाडी जमीन आहे, तर सुका पैरून नाही जमत, कबुतरं सगळं दाना पीक खातात. तर मग मागच्या वर्षी सुका पैरलेला पण काहीच नाही आला, तर मग रोज करायला लागला आहे. म्हणून यावर्षी आम्ही ठरवलं आहे का रोज टाकू लेट, जेव्हा पाणी जास्त साचेल तेव्हा. आता यावर्षी आम्ही नवीन तलाव पण खोदला आहे या शेतात. तर आता रितूचे पप्पा शेतात तल्यामध्ये भात टाकायला चाललेत. बघा, मस्त भाऊ ट्रॅक्टर विक्टर फिरवला आहे शेतात. बघा, आमचा हा तला मस्त छोटासाच आहे. रितूचे पप्पा आता भात टाकतात तल्यामध्ये. भाऊच येतात, भाऊच बघतात, पण आज संडे आहे म्हणून आम्ही आज शेतावर आले. भाऊ ये बांधावर मस्त झाडं पण लावलेत, दाखवते तुम्हाला. बघा, नारळीचं झाड लावलं आहे. नारळीचंच आहे ना? <laughs> नारळीचंच आहे. बघा, मस्त वाफं केलेत, लागलेत पण मस्त. आता पाणी पडायला पाहिजे. तर चला मग, आता आम्ही आमच्या गाडीतल्या शेतावर गेल्यावर भेटतो. तो बघा, टाक्या दिसतात आणि इकडे या साईडला धुतुम गाव आहे. धुतुम गावाच्या जवळ आमची शेतं आहेत, लांब आहेत. तर चला मग, आता आम्ही शेतावर गेल्यावरच भेटू. चला, बाय. हा आहे आमचा शेत, खाडींचा शेत. या शेताला आम्ही मावलाचा शेत बोलतो. आता यो पर्याय त्याला आता आम्ही याची पिशवीमध्ये चिखल भरतो आणि ते पर्यावर टाकतो. बघा, हा मोठा शेत, हा छोटा शेत आणि तो एक पर्याय आहे. त्या पर्यावर दोन पिशव्या याच्या आहेत ना, त्या चिखलमध्ये भरून टाकणार आहोत. आणि ते बघा, ऑइलच्या टाक्या दिसतात. ह्या ऑइलच्या टाक्या आहेत आणि त्याच्या या साईडला धुतुम गाव आहे. हे धुतुम गावाजवळच आमची शेतं आहेत. एवढे लांब शेतावर यायला लागते. तो जुई आणि तो नवापाडा. बघा, आमच्या गावाचं मंदिर हनुमंताचा. चला तर मग, आम्ही आता चिखल भरतो पिशवीमध्ये आणि पर्यावर टाकतो. आता घरी गेल्यावर भेटू. बाय. हाय, तर आत्ताच आलो आम्ही शेतावरून, फ्रेश वगैरे झालो आणि आता नाश्ता करतून. नाश्ता केल्यावर भाऊही ताईंसाठी स्कूटी घेतली. तर अभिषेक आहे स्कूटीचा आणि त्या अभिषेक झाल्यावर मी लागलो पनवेलला जाईन. तर आता मी नाश्ता करून घेते. तर बघा या आता नाश्त्याला काय. सईने सुरुवात पण केली नाश्त्याला. सई, नाश्त्याला लागू काय?
ब्रेड. तर बघा नाश्त्याला काय आहे. ब्रेड, सॉस, बुर्जी आणि चपाती आणि सुकं बोंबील. मला पनवेलला जायचं आहे म्हणून मी चपाती पण घेतली नाश्त्याला, नाहीतर अंडा ब्रेडचाच नाश्ता केला असता. तर मग चला मग आपण अभिषेक करायला भेटू. आता ऐकत. तर चला.
हे मंदाय माझे त्या हे निजरूप तुझे ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्रूपाय दोन्ही.
पण नमस्कार कर सई, नमस्कार हीच आहे. निर्वी नमस्कार कर. Bye bye Ridu, Atharva bye.
पूजा घे.
तर आता आम्ही चालले पनवेलला. इंशू आणि छोटी ताई त्यांना बेलपाड्यावरून घेतल्या. आता आम्ही बसमध्ये आहोत, चाललो. अभिषेक पण झाला, पण काय मला प्रसाद खायलाच नाही भेटला घरी, टाईम झाला ना त्याच्या मुलं, म्हणून मी सोबत आणलंय बघा प्रसाद. वेफर, कचोरी आणि पेढा आहे. तर आम्ही आता खातो. या खायला या. या गावाला. आणि पनवेलला रिद्धीचा स्कूल युनिफॉर्म आणलेला, तर ते जॉकेट आहे ना तो छोटा होत आहे. तर मी आज सुट्टी आहे म्हणून चालले पनवेलला चेंज.
पण म्हणून मुलीला सांगितलं येते का, तर ती पण आली सोबत माझे, तर म्हणून आम्ही चालले. तिथून जाऊ कुंडेवाला मामाच्या इथे. तर मग चला मग आता पनवेलला भेटू, नाहीतर मग कुंडेवालला भेटू. तर बाय बाय बाय. तर आता रिद्धीचा जॉकेट चेंज केला आहे स्कूल युनिफॉर्मवरचा आणि आईंची गाठी मान्याची ओवायला दिली बघा. झाले आईंची गाठी ओवून, आता माझी देते ओवायला. अशा प्रकारे ओवली गाठी. आता माझी होत आहे. ते मुलीचं कान टोचले तर रडते ती आणि सईचं पण अजून नाक टोचच आहे. बघू आता दिवाळीच्या सुट्टीला येऊ तेव्हा टोचू तिचा नाक. हे बघा, माझी पण ओवली गाठी. 150 रुपये घेतले ओवायचे. तर आता पेढीमध्ये आलो, तर किंशुला चमकी घेतो. हे बघा, चमक्या एक घेतली चमकी, आता घालून बघतो बरोबर होते का. हे बघा, चमकी घेतली, 275 रुपये घेतले. 300 सांगतात 300, पण आम्ही 275 बोललो, दिले. बघू आता पैसे देतात का. वडाचं झाड, वडाच्या झाडाखाली बाजार बसतो. इथूनच आम्ही शॉपिंग करतो कधी आलो तरी. टॉप घेतून आता आम्ही एक घेतलाय मला आणि आता ताई ताईला बघते. मोठी ताईचा फोन येत आहे. नको, ताईला नाही पसंत येत. इकडं होता तोटे घातल्यावर. हां, एक मी घेतलाय.
गोल्डन होईल ना?
हां, घातल्यावर मस्त वाटतंय.
करते का कपडा?
तवरा नाही अकरा इस्त्री आहे ना मग. किंशूला फणसाचं घर आवडतात म्हणून तिला फणसाचं घर घ्यायला सांगितलं. <laughs> आता ती काढते रस्त्यातच, तिला भरपूर आवडतात. आता आम्ही पाणीपुरी खातून आणि जाते कुंडवाला. कुंडवाला भेटू आता. तर चला मग बाय. आईचा फोन येत आहे एक.
हाय, तर आता आम्ही आलो कुंडेवाला आणि जेवण करतो.
चिंबोरी. नको नको.
जेवण करतो ना आता, तर मग जेवायला बघा.
बघा बघा.
चिंबोरी, गोरी चिंबोरी भरली मस्त पिठान आणि चिकन.
अरे ताई, तुला सांजायला ते अरे आम्ही सांजे खाव.
पण दोन रसा आहेत म्हणून मी आता भातावर रसा नाही घेतला बस.
तुला भावना ठेवली मला चिंबोरी नाही खाली. मग ही ठेव भावना ना मला त्यांची जरासा यांची पिठा तयार जरसा.
आणि ताईचं जेवण झालंय, टाईम झालाय 3:30 वाजले, म्हणजे ताई जेवून घेतलाय.
या याच खाला. मला यांची जरासा पिठा जरासा पिठा.
ताई आता पाणीपुरी खाल्ली, तर मग या जेवायला.
तुम्हाला आम्ही चिंबोऱ्या ठेवल्या. मग मग ठेवल्या ना, मग आम्ही सांजे खाऊ. नाही, तुम्हाला आताला चिंबोऱ्या ठेवल्या. नाही, अरे सांजे इथं ठेव, इथं ठेव, इथं कुठे?
बघा पीठ
हा, बस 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 बस. आलो मस्त
<laughs>
या जेवायला. या सगळ्याही जेवायला या. आम्ही जेवण झालेला आहो. बस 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 बस.
चला मग जेवून घेतो, नंतर भेटू.
बस. अरे घे चिंबोरी दिली. बस. काय टाकला माहिती का? थोडंसं बेसन टाकला, तेव्हा अंडा टाकला.
बघा मस्त पीठ झालंय जेवण, एक नंबर
या अंडा टाकायचा, अंडा टाकतो ना याचा मसाले.
मस्त मस्त जेवण झालंय.
राहून द्या ना बरं झालं तर. मी नाही माहित आहे एकाल बोलत
असते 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 असते.
येऊ ना तर मी मोकळं.
पण सांगितला का आम्ही ताईंची इथे ये, आई पण इकडे आली ताईंच्या इथं.